मतदानाचा दिवस आहे, चांगला दिवस आहे. मी सर्वांना मतदारांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजवा, ही सगळ्याला मी विनंती करतो. आणि मला एक सांगायचं की आपण आता 15 दिवस सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि एक आज शेवटचा दिवस आहे, तर शेवटच्या दिवशी सगळ्या मतदाराला मतदान पेटीपर्यंत आणून मतदान करून घ्यावं हीच विनंती करतो.